नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
तोंडाला चव आणण्यासाठी कधीकधी भाजी असून देखील खाण्याची इच्छा होत नाही किंवा आपल्या आवडीची भाजी नसते त्यावेळेलासुद्धा आपल्याला भाजी खाण्याची इच्छा होत नाही. अशा वेळेला ताटामध्ये जर अशी चटपटीत चटणी असेल ना तर दोन घास जास्तीचे जातात. खरंच ही चटणी ना इतकी छान लागते ना की भाजीचीसुद्धा गरज लागत नाही, इतकीही छान भाजी तयार होते. आणि खरंच दोन घास जास्त खाल्ल्याशिवाय तुम्ही राहणार नाहीत, ही माझी गॅरंटी आहे. शिवाय ही चटणी झटपटसुद्धा तयार होते, कमी साहित्यामध्ये मस्त चटपटीत चटणी आपली तयार होते. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला कांदे घ्यायचे आहेत. कांदे अशा पद्धतीने आपल्याला बारीक चिरायचे आहेत. कोशिंबीर करताना जसे कांदे बारीक चिरतात ना त्याप्रमाणेच आपल्याला कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला जितकी चटणी हवी असेल ना तितके तुम्ही कांदे इथे घेऊ शकता. माझ्या घरी तर ही चटणी आठवड्यातून तीन ते चार वेळा केली जाते आणि खरंच भाजी असली ना नसली तरीसुद्धा ताटामध्ये ना अशी चटणी असेल ना तर जेवणाची रंगतच वाढते. भाजी सोडून ताटामध्ये काही वेगळा पदार्थ असेल तर घरातली मंडळीसुद्धा खुश होतात आणि अगदी जेवण पोटभर जेवतात. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. चिरलेला कांदा आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया, म्हणजे छान मिक्स करता आपल्याला येईल. त्यानंतर आपल्याला भाजलेल्या दाण्याचा इथे मी तीन चमचे कूट घातलेला आहे. दाण्याचा कूट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. आणि त्यानंतर इथे मी लाल तिखट मसाला घातलेला आहे, तिखटसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला. आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. आपली चटणी मस्त एकदम चटपटीत लागण्यासाठी इथे आपल्याला एक तडका तयार करायचा आहे. तर तेल छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये इथे मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. गॅस इथे बंद केला मी, तेल खूप तापल्यामुळे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि हा तडका आपल्याला आता ह्या चटणीवरती घालून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा सगळं साहित्य आपल्याला इथे मिक्स करायचं आहे आणि वरून आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरमुळे ही चटणीला एक वेगळी टेस्ट येते. कांदा कोथिंबीरची ही चटणी तुम्ही इथे नक्की करून बघा, मस्त एकदम चवीला चटपटीत लागते. तुम्हाला जर याच्यावरती तेल घालायचं नसेल तर तुम्ही तूपसुद्धा इथे वापरू शकता. आणि त्यानंतर आपली चटणी इथे आपली ही तयार झालेली आहे. तुम्ही ह्या चटणीला भाकरी, भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. खरंच खूप मस्त लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला चटणीची ही recipe कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.